मी खूप म्हणजे खूप वैतागले आणि मला आज इतकं रडू पण वाटत होतं आणि कुठंतरी मन लागावं म्हणून मी आज हा व्हिडिओ काढते. ही माणूस जरा म्हणजे थोडंसं पण विचार करत नाही, काहीच विचार करत नाही. कुठला कुणी जरी माणूस आला आणि नुसतं म्हटलं की चला आपल्याला इथं जायचं, लगेच उठणार आणि जाणार, हा विचार करत नाही की घरात कामं असतात, स्वयंपाक करायचा असतो. स्वयंपाक म्हणजे मला स्वयंपाकाचा पण कंटाळा नाही, कामाचा पण कंटाळा नाही. मला काय वाटतं की निदान मी कामं करूपर्यंत तरी आरूला घ्यावं, कारण की गॅसपाशी काही जोक नाही आहे. गॅसपाशी गेल्यानंतर ना ती पोरगी म्हणजे गॅसच्या जवळ येईन किंवा काय चटका लागन भाजन, हा विचार ती माणूस का करत नाही काय माहिती. मला इतकं राग येतो ना त्या गोष्टीला की लय येतो राग, की तेवढं नुसतं कामं करूपर्यंत त्यांनी घ्यावं आरूला, घेऊन बसावा. म्हणजे मला पण पटापटा कामं करता येते ना, पण नाही, मित्र महत्वाची, बाकीची माणसं म्हणजे सगळीजण महत्वाची. माझं काय कुठं महत्त्व आहे की नाही तीच मला कळत नाही, कारण की एवढ्या दिवसात तर मी ओळखून सोडले. ए आरू इकडे ये चल. हे असं असतं, तिकडचा दरवाजा उघडा असला की पोरगी सारखी तिकडं पळते. मला भीती वाटते ती तिथून पडन किंवा काय होईल. लेकरांची आपण काळजी नाही घेणार तर कोण घेणार? हिचा पप्पा तर काय घेत नाही काळजी, का तर काय घेणार? आपल्याला मज्जा वगैरे करण्याचं दुसरं काय येते, दुसरं काय येतच नाही. ह्याच्यासोबत फिरायला जायचं ते आता तर ते विनूभाईसोबत महिन्यातून 2 वेळा तर ते पुण्यालाच जायचं. काय काम असतं तीच कळत नाही मला, पुण्याचं काय काम असते, कौतुकच झाले. कुठं गावात गेलं की पार 2-2 तासानंतर न घरी यायचं. मग ही पोरीला घेऊ नाही तर कामं करू नाही तर काही करू, आपल्याला काही फरक नाही, घेणं देणंच नाही, आपलं लग्नच कुठं झाले असं समजतात. आणि मग ह्या गोष्टी चुकीच्या आहेत, मला तर कुठं ना कुठं असं वाटतं. कधी समजून घेणार आहे काय माहिती, म्हणून हा व्हिडिओ मी खरं तर त्यांच्यासाठीच काढते, त्यांना पण कळू दे की. आता पण गेले तर कोणती मित्र आलाय ती म्हटलं नुसतं चल चल म्हटलं की माणूस, ती म्हणतात ना गुडघ्याला बाशिंग का काहीतरीच ती एक म्हण आहे, लगेच माणूस गेला, अजिबात घरात थांबायचं नाही. कामं तर मी कुठल्या घरात लेकरं नसतात, कुठल्या घरात कामं नसतात, प्रत्येकाच्याच घरात कामं असतात, लेकरं पण असतात, पण लेकरांना घेणारं तर एक ना एक जण असतं किंवा कामामध्ये मदत करणारं जर कोण ना कोणी एकटं असतं. पण माझ्या इथं असं आहे की ही माणूस थोडंसं सुद्धा मला मदत करत नाही, काहीच कामामध्ये मदत करणार नाही. कामं तर नका करू, मला एवढं वाटतं की आरोला नुसतं घेऊन बसावं का तर <laughs> मी कधी अशी सिरियसली झाले नाही, ही पोरगी अशी जवळ येते आणि पप्पी घेते, माया करते आहे का नाही?
आरू उभा राहा ग पिलू, पल्ली अशी अंगाला येऊन अंगावर येऊन पडती आहे का नाही? कधी कधी मी रडायला लागले <laughs> डोळे पण येऊन पुसणार आहे का नाही? हाय कर, हाय कर मित्रांनो, हाय मित्रांनो कर, हाय. ही पण एवढी आगाऊ आहे ना पोरगी की बोलायचं काम नाही. मी काय काम करत असले की येणार, कुठं ना कुठं धडपड करणार. हा माझं बोलायला लागले असं म्हणायला लागले आता आहे का नाही टकलू? आज नवीन नवीन कपडे घातले ना पिलू ना आमच्या, नवीन नवीन कपडे घातले, कपडे नवीन नवीन घातले मग शायनिंग मारायला लागले आहे का नाही? कोणी आणले तुला कपडे आरू? पप्पाने आणलेत कपडे. पप्पाने मला आणले का? लेकीला आणलेत कपडे पण मला आणले नाही कपडे. <laughs> कसं अगं कसं दाखव. हो लगेच नाही का तिचं बोलून दाखवायला लागल्यावर तशी करते आहे का नाही? खाली उतर, खाली उतर ना तर पडशील. काल तर मला या पोरीनं मोबाईल आणलाय डोक्यात आहे का नाही? मम्मीला मारती, पप्पा सारखीच ही पण लय पप्पा सारखीच कार्टून निघणार आहे. हायच म्हणा आहे का नाही? अजून हो तोंडवर करून. पप्पा कुठे गेला तुझा? फिरायला गेला. तोंडातून बोट काढ, तोंडातून बोट काढ. Good girl. Aaru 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 बसली खाली. या अशी पोरगी आहे करामती लय, तिच्या मागं मला लय पळावं लागतं, लय म्हणजे लय प्रचंड पळावं लागतं. आणि प्रचंड आज तर मला इतकं रडू पण येते, पण मी माझं मी स्वतः कसं खुश राहते माझं मला माहिती आहे ते. तर बघितलं का मित्रांनो, आत्ताच मला कसं तिच्या मागं पळावं लागलं का तर तिकडचं दरवाजा जी आहे ती असं उघडा असल्यावर खाली पायऱ्या आहेत, पडली तर म्हणजे कसं ना, तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांना खरंच कळत नाही. असं मला काही जरी काम करत असेल ना, मी स्वयंपाक जरी करत असेल आणि ती कुठं अशी बाहेर पळत चालली किंवा काय, तर मला तसल्या स्पीडनं तिच्यासाठी पळावं लागतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्यात मला कसं आहे ना, माझ्या स्वतःकडे पण लक्ष देणं होत नाही. ह्या माणसाला म्हणजे कसं आहे ना, जरासं थोडं काय व्हायना, थोडंसं एकदम की विचार करायला पाहिजे, पण काय विचार करणारच नाही. का तर मित्र आपली खूप प्यारी आहेत. मित्र जिथं म्हणते तिथं अर्ध्या रात्रीचं म्हणून तर अर्ध्या रात्रीचं निघून जाणार बाहेर. मला तर कधी कधी असं वाटतं की आहे ना, ही माणूस कुठलं, म्हणजे मला असं वाटतं की बघितलं हिचा कालवा. काय झालं, काय झालं, काय झालं? मोबाईल बघायचा आहे ना, आता दिलाय ना मोबाईल. काय झालं बघू बर, हाय की चालू? ही काय असला हात? आरो आरो बघ की. बघितलं का, राग इतका प्रचंड राग येतो की बोलायचं काम नाही. पप्पा गेवटे गेला. धर.
आता आवाज मोठा होत नव्हता म्हणून रडायला लागली. खरंच या माणसाला असं मला असं वाटतं की आहे ना, खरंच ह्याचं अफेअर कुठं ना कुठं तर असणार आणि 101% असणारच असणार. का तर त्याशिवाय माणूस असं करतच नाही ना. जर अफेअर जर नसलं असतं तर मग कसं माणूस घरात वगैरे बसतो आणि लेकराला वगैरे बघतो घेतो, पण नाही, ही माणूस सारखंच बाहेर. आणि मोबाईल तर आयुष्यपत काय म्हणायचं की मोबाईल तर एक मिनटं सुद्धा हातातून खाली ठेवत नाही. काय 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 ये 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 धर. खूप मला वैताग यायला लागलाय. मी एक दिवस यांच्यासोबत लय म्हणजे लय मोठी भांडण करणार आहे. कसं आहे ना, भांडण म्हणजे मला पण असं वाटतं की भांडण नाही नको करावं, चांगलं राहावं, पण एकच माणूस जर असं विचार करत असेल तर काय उपयोग आहे ना. दोन्हीकडनं तसा विचार करायला पाहिजे. आता पण मगाशी फोन केला, म्हटलं या या घरी, तर नाही मला अजून वेळ लागणार आहे सकाळपासून. मग असं पण विचारत नाही फोन करून की तू आज जेवण म्हणजे नाही का जेवण केलं का, पोरीनं काय खाल्लं का, काय करते आरू, झोपली का, काय करते, लक्ष ठेव, म्हणजे असं पण इतकं पण बोलायचं म्हटलं की जीवावर येतं मला. मला फोन करून बोलायचं म्हटलं की जीवावर येतं. आणि दुसरं कोण असू दे की फोनवर येऊ दे की कोणाचं पण येऊ दे, मग फोनवर इतकं इतकं वेळा बोलणार, असं काही गर्लफ्रेंडसोबत बोलते, माझ्यासोबत तर कधी एवढं बोललं नाही माणूस. हां, लग्ना अगोदर बोलले असणार ती, पण आता काय बोलत नाही माझ्यासोबत एवढं. एक मिनटं फोन, मी नुसता फोन केला की लगेच माझा फोन कट होतो. हां काय, हां बाहेर आलोय, हां ठेव. आणि कुठे विचारलं, कुठे, गावात आहे. गावात तर काय काम असते काय माहिती, आणि त्या कामाची पगार पण कधी आणत नाही. नुसतं गावात हिंड फिर्यासारखं फिरणार, इकडं फिरणार तिकडं फिरणार, दुसरं काय कामच नाही यांना, काय काम धंदेच नाहीत. काम बीम सगळं सोडून घरात बसले. मला इतका राग यायला लागला ना, असं वाटायला लागले अक्षरशः काय करावं तर आणि काय तरी करावं त्यांना. मला <laughs> आज मला जेव्हा कधी पण राग येतो ना, मला लय हसू पण येतं. मी हसूनच नाही का म्हणजे मन जरा हे करते, इकडे तिकडे लावते. त्यामुळंच मी आज म्हटलं आज चला व्हिडिओ तर आपण काढावा. आता मी कधी एवढं काढत नाही व्हिडिओ वगैरे, तुम्ही बघताच, तेच असतात कधी पण व्हिडिओमध्ये. ती पण व्हिडिओसाठी त्यांनी जेव्हा म्हणन तेव्हा आपण व्हिडिओ काढायचा, तेव्हा आवरून ठेवायचं. मग कामं ती गेली, पोरगी पण काय बाबा ही धरीच्यापाशी धरतीच्यापाशी असं नाही म्हणत की आता आपण ठरवाय पाहिजे ना, आता आपल्याला व्हिडिओ काढायची म्हटल्यानंतर ना आपण ठरवाय पाहिजे बाबा तुझी आधी तू कामं करून घे तोवर मी आरूला घेतो. तसं पण काय नाही, तसं पण काय विचार करत नाही. म्हणजे किती हा माणूस कडू आहे, लय कडू आहे. मला तर लय राजूर लय राग यायला लागलाय. आता घरी येऊ दीच. आज मी स्वयंपाक पण करणार नाही, जेवण तर अजिबातच देणार नाही. स्वयंपाकच केला नाही तर जेवण कुठून खाणार, करून ये म्हणणार. कुठली भावानी असेल ना ठेवलेली, खरंच तिथंच गेलेले असणार आहेत. मला तर कधी कधी हाच विचार येतो आणि ह्याच्यामुळेच भांडणं होतात खरं तर.